नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. काही विशेष घडामोडी. शैक्षणिक क्षेत्रामध्ये दिग्रसच्या विद्यार्थ्यांनी नावलौकिक केलेलं आहे. उच्च शिक्षणामध्ये वेगवेगळ्या शिक्षण पद्धतीमध्ये त्यांनी आपलं नाव अ, उंचावलेलं आहे. दिग्रसचं नाव आणि आपल्या कुटुंबाचं नाव अ, उंचावलेलं आहे. कालच्या भागामध्ये आम्ही काही विद्यार्थ्यांची नाव घेतली होती. आजच्याही भागामध्ये आम्ही अशाच विद्यार्थ्यांचा आपल्याशी परिचय करून देत आहोत. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. अथर्व प्रशांत काळे यांनी नुकतंच एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. ते आता डॉक्टर अथर्व प्रशांत काळे म्हणून पुढे काम करणार आहेत. याशिवाय दिग्रस शहरातील प्रसिद्ध वकील आणि नोटरी दिलीप राठोड यांची कन्या प्रीती हिने देखील एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. याशिवाय ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांचे पुत्र उमर यांनी देखील एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. या सर्व युवकांचं सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. दिग्रस शहरातील मुख्य चौक असलेल्या छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकाची परत दुर्दशा सुरू झाली असून पुसद मार्ग, नवीन बसस्थानक मार्ग, अकोला मार्ग, आर्णी मार्ग या ठिकाणी जाणाऱ्या या चौकाचं पूर्ण रस्ते उखडलेले आहे. ठिकठिकाणी आता खड्डे पडू लागलेले आहे. यामुळे वाहनधारकांना आणि पादचाऱ्यांना चालताना अनेक समस्यांना समोर जावं लागत आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी वाहनधारक आणि या परिसरातील नागरिक करीत आहेत. मागील अनेक दिवसापासून या चौकाचा विषय असाच नेहमी चर्चेला जातो. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी देखील केली जात आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.